Ahmadpur तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील श्री खंडोबा मंदिरात बुधवारी शिवा मल्हारीचा येळकोट येळकोट घे अशा जयघोषात खोबर भंडाऱ्याची उधळण करत सभापती मंचकराव पाटील यांच्या शुभ हस्ते श्री खंडोबाची महाआरती करून वांग्याची भरत, भाकरेचे नैवेद्य दाखवत चंपाषष्ठी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज भैया पाटील, ग्रामपंचायत सदस्य रणधीर पाटील, महेश बिलापट्टे, विक्रम भोसले, जयवंत सगर, राहुल वाघमारे, भीमाशंकर येनुरे, राजू महाके यांच्यासह आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी गावातून ढोल ताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढत खंडोबा मंदिरात समारोप झाला. आरतीनंतर लागलीच भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. तदनंतर जागर गोंधळ व वाघ्या मुरळीचा कार्यक्रमाने सांगता झाली. चंपाषष्ठीनिमित्त मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अहिल्यादेवी होळकर जयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी यांच्यासह समस्त धनगर समाज बांधवांनी परिश्रम घेतले. SD news 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.
थोडा.